मित्रांनो, सप्रेम जय भीम. पाहूया पुढील भाग. सन 1850च्या पूर्वीच्या अनेक शतकात आपल्या देशात जी क्रूर, निष्ठुर, निर्मम व अमानवीय सामाजिक बंधने रूढ झाली होती, त्यांचे परिशीलन आणि बारकाईने परीक्षण केले असता असे दिसून येते की त्या बंधनाच्या प्रणेत्यांना मानवी मूल्ये आणि तिची प्रतिष्ठाच त्यांना अमान्य होती. त्या काळोखमय कालखंडात भारतीय समाजातील सर्वश्रेष्ठ आणि कनिष्ठ जातीमधील लोकांच्या एकूणच व्यवहारावर जे निष्ठुर, क्रूर व रानटी निर्बंध लादण्यात आले होते, त्याचा आज आपण विचार जर केला तर आपल्या सर्वांगावर काटे उभे राहतात. स्नानाविषयी नियम, भोजनाविषयी नियम, शौचाविषयी नियम, मुखशुद्धीविषयी नियम, झोपण्यासंबंधीचे निर्बंध, उठण्यासंबंधीचे निर्बंध, जन्माआधीची बंधने, मृत्यूनंतरची बंधने, तिथी, वार, नक्षत्र, महिना, वर्ष याविषयीची नियंत्रणे, विवाहविषयक आज्ञा, जातीभेदविषयक कठोर आज्ञा, प्रवास, परदेशगमन, भक्ष्याभक्ष्य, पेयापेय, स्पर्श यांचे विधिनिषेध इत्यादी सर्व निर्बंध आणि त्याच्या अल्पशा भंगाबद्दलची ती शेकडो प्रायश्चित्ते, कठोर शिक्षा ही मानवतेला अत्यंत कलंकित करणारी बंधने प्रचलित होती. मानवी समाजाचे व्यवहार सुरळीत चालावे यासाठी बंधने आवश्यक आहेत, परंतु त्या बंधनांना काही तर्कांचे, उपयुक्ततेचे, चांगल्या हेतूंचे समर्थन असायला पाहिजे. धर्मसिंधू आणि निर्णयसिंधू या ग्रंथाप्रमाणे ही बंधने जेव्हा हेतुशून्य, अर्थशून्य, तर्कशून्य व केवळ धर्माज्ञेवर टिकणारी अशी असतात, तेव्हा ती मानवी प्रतिष्ठेचाच नव्हे तर समाजाला सुद्धा अत्यंत घातक ठरतात. माणसाचा एखाद्या सुतावर पाय पडला, एखाद्या पाण्याचा थेंब अंगावर पडला, कोणाची सावली अंगावर पडली किंवा कसल्या तरी धान्याचा कण पोटात गेला, एवढ्यानेच मनुष्य पतित ठरावा, अमंगळ ठरावा आणि त्याबद्दल त्याला प्रायश्चित घेणे भाग पडावे. अशा प्रकारच्या धर्माज्ञा प्रचलित करणाऱ्यांच्या मनात मानवी जीवनाच्या मूलभूत महत्त्वाची किती दखल घेतली असेल ते सहजच आपल्याला कळून येईल. नव्हे तर त्यांची विचारसरणी किती गढूळ आणि तुच्छ असावी हे यावरून स्पष्ट होते. त्या निष्ठुर धर्मपंडितांनी मानवाची बुद्धी, त्याचे मन, त्याच्या भावना, त्याच्या आशा आकांक्षा, त्याची स्वप्ने, त्याच्या निष्ठा, त्याची श्रद्धा, त्याची विचारसरणी यांना मोठ्या कठोरतेने आपल्या पायदळी तुडवण्याचे अत्यंत निंदनीय आणि घृणित कार्य केले. हा एवढा मोठा खटाटोप ब्राह्मणांनी केला तो केवळ भारतातील लोकांना आपल्या एकछत्री प्रभावाखाली ठेवण्यासाठी आणि त्यांचे वाटेल त्या प्रकारे शोषण करण्यासाठी. परंतु त्यातून आखून दिलेल्या या निर्बंधात केवळ इतर समाजच भरडत गेला नाही, तर अशा प्रकारचे निर्बंध ब्राह्मणांनी स्वतःच स्वतःच्या गळ्याभोवती फास आवळला याची अनेक उदाहरणे आहेत. सन 1871 साली राजापूरचा हनुमंतराव हा ब्राह्मण इंग्लंडला गेला. हा पहिला ब्राह्मण होता जो परदेशात गेला.
त्या अगोदर भारतातील कोणीही परदेशात जाण्याचे साहस करू शकला नाही, कारण परदेश गमनावरच ब्राह्मणांनी कठोर प्रतिबंध लावले होते. इंग्रजांचे सहकार्य मिळावे या उद्देशाने त्याला रघुनाथ पेशवे यांनी इंग्लंडला पाठवले होते. तेथे गेल्यानंतर सुद्धा हनुमंतराव आपली पाठपूजा आणि रोजची स्नान संध्या विसरला नाही. नियमित स्नान संध्येमुळे तो तेथेच आजारी पडला. मरता मरता तो कसाबसा वाचला आणि भारतात परतला. राजापूरला आल्यानंतर तेथील ब्राह्मणांनी त्याचा बहिष्कार केला, त्याला वाळीत टाकले आणि त्याचा येथेच छळ सुरू केला. त्यांच्या छळाला कंटाळून हनुमंतराव महाराष्ट्र सोडून गुजरातमधील भडोच येथे राहायला गेला. परंतु ब्राह्मणांनी तेथेही त्याला सुखाने जगू दिले नाही. तो या छळाला कंटाळून शेवटी मरण पावला. दुसरे उदाहरण तेही मद्रास येथील रामानुज नामक एका ब्राह्मणाचे आहे. हे उदाहरण स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 19 सप्टेंबर 1938 रोजी पुणे येथे भरलेल्या 11व्या अस्पृश्य विद्यार्थी संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणात सांगितले. त्याचे विवेचन करताना ते म्हणतात, दीर्घोद्योग व कष्ट करण्याने यश प्राप्ती होते. नुसत्या पदव्या मिळवण्याने काही होणार नाही. केवळ पदव्या संपादन करणे म्हणजे ज्ञान नसून शिक्षकाच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यास जमवलेली साधनसामुग्री होय. विश्वविद्यालयाच्या पदव्या व बुद्धिमत्ता याचा काही संबंध नाही. या बाबतीत एक मननीय उदाहरण आपल्या माहितीसाठी देईन. मरहूम सात व एडवर्डच्या नंतर पंचम जॉर्ज हे जेव्हा 1911 साली गादीवर बसले, त्यावेळी ते हिंदुस्थानात येऊन गेल्यानंतर हिंदुस्थानातील विश्वविद्यालयांना त्यांनी अनेक लाखांची ग्रँट दिली. अर्थात ग्रँटच्या रकमेतून गणितशास्त्रात पारंगत असलेला प्रोफेसर बोलावून त्याचा लाभ आपल्या देशास देण्याचे ठरल्यावर त्याचप्रमाणे त्यास बोलावण्यात आले. मजकूर नावाचे ते प्रोफेसर होते. जे MA असतील त्यांनीच या क्लासला हजर राहावे असे ठरले. त्यावेळी मद्रास येथे रामानुज नावाचा ब्राह्मण गृहस्थ रेल्वेच्या ऑफिसात दरमहा 20 रुपयेवर काम करणारा एक कारकून होता. त्यास आपले काम सांभाळून या गणित पारंगताची व्याख्याने ऐकण्याची इच्छा अनावर झाली. त्याने आपल्या व्याख्यान मला हजर राहण्याची परवानगी मिळावी म्हणून विनंती केली. परंतु रामानुज हा नुसता मॅट्रिकच असल्याने त्याला काही समजणार नाही असे प्रोफेसर मजकूर यांना वाटले. तथापि रामानुजास यायचे असल्यास त्याला वर्गात हजर राहण्याची परवानगी देण्यात आली. रामानुजाने त्या प्रोफेसराची 5-6 व्याख्याने ऐकली, परंतु दर व्याख्यानाच्या वेळी तो गणितशास्त्रात पारंगत असलेल्या प्रोफेसराची भाषणे ऐकण्याऐवजी आपल्या वहीवर दुसरे काहीतरी लिहित बसे. त्यामुळे प्रोफेसर मजकूर संतापून त्यांनी त्यास खूप दोष दिला. दिलेल्या संधीचा तू दुरुपयोग करीत आहेस असे म्हणून वाटले. त्यावर रामानुजने सांगितले की महाराज, आपण आज शिकवित आहात ते गणिताचे प्रमेय मी विद्यार्थी दशेतच सोडवलेले आहेत. त्यात नवीन असे मला काहीच आढळत नाही.
इतकेच नव्हे तर यापुढील प्रमेयसुद्धा मी वहीवर सोडवून ठेवली आहेत. ती मजजवळ आहेत. प्रोफेसर मजकूर यांनी त्याच्या वह्या तपासल्या. त्याने गणितशास्त्राचे मोठे मोठे अजब प्रॉब्लेम सोडवले होते. ते पाहून प्रोफेसर मजकूर यांनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियास लिहून कळवले की जो इसम गणितात इतका पारंगत आहे त्यास खरडे घासण्यास दरमहा 20 रुपये पगारावर ठेवण्यात आले असल्याने त्याने खेद प्रदर्शित केला. इतकेच नव्हे तर सदर प्रोफेसरांनी त्यास विलायतेस बोलावून त्याच्या ज्ञानाचा फायदा घेण्यासाठी त्यास बड्या पगारावर गणितात पारंगत असल्याने तेथील लोकांना गणित शिकवण्यासाठी नेले व आपण स्वतः त्याचा विद्यार्थी झाला. परंतु रामानुज हा ब्राह्मण असल्यामुळे त्याचे ब्राह्मण्य त्याच्या आड आले. त्याने विलायतेला जाताना आपल्याबरोबर लागणारी स्वयंपाकाची सारी सामुग्री नेली होती. विटाची चूल करून त्यावरच स्वतः स्वयंपाक करून तो जेवत असे. युरोपियन्स हे यवन आहेत तेव्हा त्यांचा केवळ स्पर्श झाल्यामुळे सकाळ संध्याकाळ त्यास थंड पाण्याने स्नान करावे लागे. इंग्लंडमध्ये कडाक्याच्या थंडीमध्ये जेथे युरोपियन लोक फार झाले तर शुक्रवारखेरीज स्नान करत नसत, तेव्हा हा पठ्ठा सकाळ संध्याकाळ थंड पाण्याने स्नान करत असे. निरंतर स्नानाने त्यास न्यूमोनिया झाल्यावर त्यातच त्याचा अंत झाला. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, बघूया पुढचा भाग.